मंडळी नमस्कार, भाऊ नमस्कार. मी प्रफुल्ल कापसे आणि आज 20 ऑक्टोबर 2025, आजचा दिवाळीचा तिसरा दिवस, नरक चतुर्दशी आणि उद्याला लक्ष्मीपूजन. आणि मंडळी, माझ्यासोबत आहे सुनील भाऊ सारडे.
नमस्कार.
प्रगतशील शेतकरी आहे, आष्टी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज त्यांच्या शेतामध्ये आहोत आम्ही तुरीच्या. उद्याला लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि या निमित्ताने आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांसाठी सुख, समृद्धी, आनंद, उत्साह आणि चांगलं आरोग्य घेऊन येवो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. मंडळी, हे शेत आहे सुनील भाऊ सारडे यांचं आणि ही जी तूर आता आपल्याला दिसत आहे, आज 20 ऑक्टोबर आणि आपल्याला वाटत असेल की बुवा ही तूर एवढी फुलावर कशी काय आली, कुठं एकट डोकट चलप पण पकडून राहिलेलं आहे. तर या तुरीच्या पिकाविषयी आणि हे जे तूर दिसत आहे संपूर्ण त्यांचं माडं तुरीचं पीक आहे. तर या तुरीच्या पिकाविषयी त्यांनी कसं संगोपन केलं ते आपण सुनील भाऊकडून जाणून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
ही जी तूर आहे, ह्या तुरीचं अंतर किती आहे तुमचं?
हो. 3 बाय 6.
अच्छा, म्हणजे पट्टा पद्धत.
म्हणजे 3 फुटाची जोड. हो, पट्टा पद्धत लावून.
मंडळी, 3 फुटाचे भाऊनी सारे मारून घेतले, 2 तास लावले, 1 तास सोडला. बरोबर भाऊ?
एक तास सोडला, हो.
म्हणजे आता हे जे मंडळी आता बघत आहात हे 1 तास आणि याच्यानंतर ते तिकडलं पुन्हा 3 फुटावर दुसरा तास, 3 फुटावर हे 2 तास, मधात आता हा 6 फुटाचा गॅप गेला, त्याच्यानंतर पुन्हा आता हे 3 फुटामध्ये 2 तास.
गॅप. हो.
किती एकराचं क्षेत्र आहे तुमचं?
हे 2 एकराचं.
2 एकराचं.
हो.
बरं, आणि ही जात कोणती आहे तुरीची?
ही अंकुरची 13-7.
बरं, आणि ही तुम्ही अगोदर कधी बघितली होती का?
ही मी तुमच्याच शेतामध्ये मागच्या वर्षी होती ना, तर तुमच्या शेतात मी जे व्हिडिओ पाहिले, तर सुंदर असं पीक तुमच्या शेतात दिसलं होतं मला.
बरं. हा. हा.
त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही ठरवलं का बुवा आपणही पुढच्या वर्षी आपण पण हे करून पाहायचं बुवा.
हा हा हा
तर म्हणून यावर्षी मी ह्या शेतामध्ये लागवड केली याची.
2 एकरवर प्रयोग करून पाहायचं ठरवलं.
हो हो हो.
म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष पाहिली नव्हती?
प्रत्यक्ष नाही पाहिली, फक्त व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली.
बरं, कशामध्ये व्हिडिओ बघितले तुम्ही?
यूट्यूबमध्ये.
अच्छा, युट्यूबवर बघितले होते.
हा.
आणि जे मी त्याच्यामध्ये चित्र तुम्हाला दाखविलं होतं एकंदरीत सगळ्या गोष्टी, तर त्या कशा वाटते इथं आजच्या दिवसाला?
हो हो हो. बिलकुल जशाच्या तशाच आहे.
आहे ना?
मागच्या वर्षी जे तुम्ही तुमचा जो प्लॉट होता त्याच पद्धतीचा हा माझा प्लॉट आलेला आहे.
हा, बरोबर. आणि मंडळी, माझं जे काही PRAGAT SHETKARI YouTube channel आहे, तर त्या चॅनलवर ज्या काही शेतीमधल्या चांगल्या गोष्टी आहे, जे काही चांगले प्रयोग आहे, माझ्या शेतातले प्रयोग, शेतकरी बांधवांच्या शेतातले प्रयोग आपणापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आणि आपल्या सगळ्यांना कुठंतरी एक प्रेरणा देण्याचं कार्य आणि हे मी या यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून करत राहतो. तर भाऊनी जशा माझ्या शेतातलं व्हिडिओमध्ये पीक बघितलं आणि त्याच्यानंतरच त्यांनी ही तूर लागवड करण्याचा निर्णय घेतला. भाऊ, इथे एकरी तुम्हाला ह्या अंतरामध्ये बियाणे किती लागलं?
बियाणं जवळपास मला 10-12 किलोच्या जवळजवळ लागलं.
10-12 किलो, म्हणजे एकरी 6 किलोपर्यंत बियाणं लागलं.
हो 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 एकरी 6 किलोपर्यंत.
आणि एका ठिकाणी किती दाणे टाकले तुम्ही?
3 4 3 4 3 4 2 कुठं 3.
3-4 टाकले. बरं बरं. आणि दोन झाडातलं अंतर?
फुटभऱ्याचं, फुटभऱ्यापेक्षा कमीच आहे.
अच्छा, म्हणजे हे मजुराच्या हाताने डोबलं तुम्ही, म्हणजे कुठं फुटभर झालं, कुठं 1.5 फूट झालं, कुठं थोडं 0.75 फुटही झालं.
हो हो हो, मजुराच्या. हो हो.
बरं. आणि याला खताचे डोज किती झाले?
खताचे डोस दोनच झाले आणि दोन मायक्रोन्यूटन्स आणि प्लेन म्हणजे 10-26.
2 झाले. खतामध्ये काय काय दिलं अजून? बरं, तर हा पहिला डोस आणि दुसरा डोस तोच दिला.
दुसरा पण तोच. हो.
म्हणजे पहिला डोस किती दिवसांनी दिला?
पहिला डोस लवकरच दिला, तरी 20 दिवसांनी दिला.
पहिला डोस.
हो.
आणि दुसरा डोस तिथून
तिथून एक महिन्याच्या नंतर दुसरा डोस.
दुसरा डोस दिला.
हो हो, ड्रेंचिंग केली मी.
ड्रिंचिंग वगैरे तुम्ही केली होती का? कशाची ड्रिंचिंग केली होती?
दोन ड्रेंचिंग केल्या. पहिले सुरुवातीले वेटा गोल्ड आणि वांटेज बुरशीनाशक.
हां, बुरशीनाशक. हां, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं ह्युमिक अधिक थायपेनॉइड मिथाईल, आणि ते याच्यासाठी केलेलं होतं की पिकावर मर येऊ नये त्याच्यासाठी.
हो. आणि हो, मर येऊन.
ते भाऊ किती दिवसांनी केलं तुम्ही ड्रिंचिंग?
सुरुवातीला पाऊस कमी होता, तर साधारण वल पाहून मी त्यावेळेस केलं होतं, तरी जवळपास 15-20 दिवसाच्या,
म्हणजे लागवडीपासून 15-20 दिवसांनी, म्हणजे खत आणि हे जवळपास जुळतं मिळतं.
15-20 दिवसांनी. हो हो हो.
ठीक आहे. आणि अजून दुसरं ड्रिंचिंग केलं का पुन्हा?
दुसरं ड्रिंचिंग केलं मी आता 15-20 दिवस झाले.
15, म्हणजे तूर जेव्हा शौर्यावर सुटली त्यावेळेस काय केलं?
शौर्यावर होती तेव्हा. NPK अधिक ट्रायकोडर्मा बुरशी.
हां, अधिक ट्रायकोडर्मा. आता ते कशासाठी केलं तुम्ही?
ते पण एक तुरीला एक खताचे एक स्टॅमिना म्हणून आणि जीवाणू जैविक होतं.
म्हणजे NPK जीवाणू जैविक होतं ते. हां
आणि बुरशीमुळे जे आता फुलावर सुटल्यानंतर जे बुरशीचं प्रमाण वाढते ते वाढू नये, झाडं सुकू नये, त्याच्यासाठी मी ते ट्रायकोडर्मा वापरलं होतं.
हां हां हां. अच्छा अच्छा, म्हणजे मर पण येऊ नये आणि जे फुल वगैरे बुरशीने गळते ते पण होऊ नये, म्हणजे अगोदर एक अँटीबायोटिक सारखं तुम्ही ते काम केलं.
हा, ते होऊ नये काम केलं.
आणि मंडळी, बरेचदा काय होतं की हे ड्रिंचिंग वगैरे म्हटलं की थोडंसं आपल्या जीवावर येतं, <laughs> परंतु हे जे तूर पीक आहे ना, नाजूक पीक आहे आणि केलं तेवढं कमीच आहे आणि असा काही खूप खर्च नाही.
हो हो. नाही नाही,
याच्यावर आता फवारणी किती झाल्या?
फवारणी मी दोन घेतल्या याच्यावर. असे जाय वगैरे दिसत होते, तर पानं असे गुंडाळल्यासारखे, आणि एक बुरशीनाशक आणि एक अळीचं औषध, असे अशी एक फवारणी केली.
हां हां हां, बरोबर. मंडळी, सुनील भाऊने पद्धतशीर फवारणी घेतली, एक बुरशीनाशक घेतलं.
हो.
कारण काय होते की हा जो शेवरा आता नवीन निघून राहिलेला आहे, तर आता धुयार वगैरे पडतात वातावरणामध्ये आणि धुयार पडल्याने काय होते का हा शेवरा असा कोमेजला जाते, बारकावला जाते, जळल्या जाते.
हो.
आणि इथे जर आता पाहत आहे आपण, हे बघा असं तेजपणा दिसत आहे. हे बघा इथे नवीन कळी आहे, फुल आहे. त्याच्यानंतर हे इथे बघा, हे बघा आता एका ठिकाणी 3, 4, 5, 6, 7, 8 8 शेंग म्हणजे कळ्या इथं दिसून राहिलेल्या आहे. तर हे जे सुंदर असं चित्र दिसून राहिलेलं आहे हे खरोखरच बुरशीनाशकाची कमाल आहे, ड्रेंचिंगची कमाल आहे. या काकाजी नमस्कार, या इथे.
नमस्कार.
तर मंडळी आता याच्यामध्ये जसं यांनी बुरशीनाशकाची फवारणी केली आणि बुरशीनाशक हे अतिशय महत्त्वाचं आहे तूर पिकामध्ये, कोणत्याही पिकामध्ये घ्या, परंतु तूर पीक हे खूप नाजूक आहे, लाजाळू पीक आहे.
नाही.
थोडं जरी धुयार पडली तरी फुलोर जो आहे ना हा भाऊ आपला गळून जाते. तर त्याच्यासाठी बुरशीनाशक खूप महत्त्वाचं आहे. हे मारल्यामुळं काय झालं की तुमचा शेवरा तेवढा जळला नाही.
नाही.
आता बऱ्याच ठिकाणी पाहण्यात येते ज्यांच्या बुरशीनाशकाची फवारणी झाली नाही तर त्या ठिकाणचा शेवरा हा सुरुवातीचा निघालेला थोडासा जळल्यासारखं वाटते, करपल्यासारखा, आणि पुढं पुढं मग ते लांबत जाते.
चालू.
आता म्हणजे हे आपण बघू शकता, हे बघा इथे आता दोन शेंगा बारीक चलपात रूपांतर आता झालेलं आहे. आणि आता इथे पहा ह्या दोन शेंगा झाल्या. त्याच्यानंतर इथे पाहतो म्हटलं तर अजूनही शेवरा 1 2 3 3 4 शेवरा आहे, 4 आणि 2 6 आणि 3 फुलं आहे, 6 आणि 3 9, म्हणजे 7 8 9 7 8 9 4 5 तर सरासरी एका ठिकाणी शेंगा लागतात. आता याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं सध्याच्या कंडिशनमध्ये तर पीक अतिशय सुंदर आहे, फुलावर चांगलं सुटलेलं आहे, नियोजन त्याचं फार छान आहे. नाहीतर ना बऱ्याच ठिकाणी जर पाहतो म्हटलं तर पुडके खूप दिसून राहिले, म्हणजे ज्याला पाणी गुंडाळणारी अळी.
हो हो.
बरं आता इथे एक सांगा की फवारणी हे एक साईड केली की दोन साईड केली?
नाही, दोन्ही साईड.
दोन्ही साईड. म्हणजे बघा हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. यांनी काय केलं की इकडून अशी फवारणी करत गेले, त्याच्यानंतर येताना तिकडून पण फवारणी करत आले.
हो.
दोन्ही साईडने फवारणी केल्यामुळं दोन्ही बाजू ह्या क्लिअर झाल्या. आणि खरोखर आता आम्ही सकाळपासून आता फिरत आहो, पाहत आहो, तर पानं गुंडाळणाऱ्या अळीचं प्रमाण याच्यावर दिसत नाही. म्हणजे मंडळी बऱ्याच शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते मला की पानं गुंडाळणारी अळी आमच्या शेतात भरपूर आहे, त्यासाठी काय करायला पाहिजे. आणि हे जे आता व्हिडिओ मी तुरीचे टाकत आहे त्याच्यावर बऱ्याच शेतकऱ्यांचे मला रोज फोन येत आहे, कामाअभावी उचलणं होत नाही, त्याच्याबद्दल मी माफी मागतो. परंतु कसं आहे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी आपणा सगळ्या प्रश्नांचे उत्तरं देण्याचा माझा हा प्रयत्न राहतो. तर इथे बघा यांनी क्लोरोसायपर मारल्यामुळं आणि दोन्ही साईडनं मारल्यामुळं आता पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक इथं दिसत नाही, क्लिअर आहे एकदम.
क्लिअर.
म्हणून आपण सुद्धा पानं गुंडाळणाऱ्या अळीसाठी क्लोरोसायपर आणि जास्तच प्रमाण असेल तर त्याच्यात इमामॅक्टिन जरी टाकलं तरी त्याचं नियंत्रण हे पानं गुंडाळणाऱ्या अळीचं चांगलं होऊन जाते.
नाही.
भाऊ आता इथं पाणी दिलं आहे का अगोदर?
हो हो.
अच्छा, किती पाणी झाले?
तर मी त्या शंकेत होतो का बुवा आता आपली तूर एकट दुकट फुलावर सुटली बुवा.
हां
तसं आता माझी तिकडे कपाशीची ओली चालू असल्यामुळे पाण्याचं थोडंसं जमलं नाही शेवऱ्यावर द्यायचं.
हां हां हां
पण मी रोज पिकाकडे पाहत होतो, ते पानं उलटे केले होते त्यांनी.
अच्छा.
म्हणजे ते पीक पाणी मागत होतो.
अच्छा.
तर पण त्याच्यात एक विचार होता का बा तूर फुलावर सुटली, 20-25% आपली तूर फुलावर आहे. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पाहत होतो का बा तूर, बरेचसे असे व्हिडिओ पाहतो का तूर फुलावर सुटल्यानंतर पाणी बा जर दिलं तर नुकसान होते. पण माझं पीक हे पाणी मागत होतं.
येस.
त्याच्यामुळे तो विचार न करता मी काल परवापासूनच मी पाणी दिलं हिला.
अच्छा.
आजही माझं शेल्यापर्यंत जायचंच आहे.
अच्छा.
तर ते पाणी दिल्यामुळे पुन्हा या पिकामध्ये तेजपणा तयार झाला.
तेच पण आला आणि तरतरीत पीक दिसून राहिलं.
तरतरीत पीक दिसू राहिलं.
आणि मंडळी, खरोखर मी सुद्धा भाऊ जे म्हणतात ते एकदम बरोबर आहे की बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये असा एक समज आहे की पाणी दे, तूर फुलावर सुटल्यानंतर पाणी देऊ नये.
देऊन.
ते बरोबर आहे, चुकीचं नाही, परंतु ती कोणत्या जमिनीसाठी, ज्या जमिनीमध्ये ओल भरपूर आहे त्या जमिनीसाठी. परंतु मंडळी, आता ही जी जमीन पाहता चुनखडीची जमीन आहे आणि ह्या जमिनीला आता पाणी देणं हे आवश्यकच आहे. जर पाणी दिलं नाही तर हा जो एवढा मोठा शेवरा आहे तर याच्यातला सुरुवातीचं इथपर्यंत 50% शेवरा हा भरतो आणि पुढचा जो मंडळी हा शेवरा आहे ना, हा भरतच नाही, हा गळून जातो.
बरं. हा बरं.
म्हणून आपल्या हातानं थोड्याशा एका चुकीमुळं ते नुकसान होते. म्हणून हे जे अर्ली वाण आहे हे 10% 20% जरी फुलावर सुटलं असेल तरी बिनधास्त पाणी देऊन द्या.
हो.
आणि भाऊ याच्यात होते कसं की ही तूर जी आहे ही थोडी लवकर येते आणि पाहता पाहता सोयाबीन सोंगता सोंगता फुलावर सुटून जाते.
लवकर येते. फुलावर होऊन जाते. हो.
आणि त्याच्यामुळे मग बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते का आता पाणी कसं काय द्यावं बा, आणि ते मग जाऊ द्या बा, तूर शेंगा पकडल्यानंतर पाणी देऊ, पण तोपर्यंत मग ओल मिळत नाही तर वरचा बार करपून जातो, करपून जाते.
कसं द्यावं बा, देऊ बा. बराचसा फुल कमी होऊन जाते.
हा 20 ते 25% आपलं नुकसान होते.
हो.
म्हणून मंडळी, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी बिनधास्तपणे पाणी देऊन द्या. 10-20% 25% जरी तूर फुलावर सुटली असेल, जमीन कोणतीही असू द्या, एक पाणी मात्र तुरीला आवश्यक आहे. थोडी 10-12 दिवस लेट जाईल आपली तूर कापायला, तेवढं उशिरा गहू पेरू आपण, ठीक आहे.
हो. हो. हो.
तर ह्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन. आता तुम्हाला हे एक पाणी आता दिल्यानंतर दुसरं पाणी जवळजवळ 70% फुल जेव्हा दबतील आणि चलपामध्ये रूपांतर होतील तर त्यावेळेस मात्र पुन्हा एक पाणी द्यायचं आहे ह्या जमिनीसाठी.
हो. फुल दबलं. हो. होईल. द्या. हो.
आणि नक्कीच हे प्लांट पॉप्युलेशन पण तुमचं जास्त आहे.
हो.
आणि मला असं वाटते सुनील भाऊ की आता ह्या 2 एकरमध्ये आता जे होईल ते होईल, परंतु माझ्या शेतात जे मागच्या वर्षी मी एकरी 9 क्विंटल ह्या तुरीचं उत्पादन घेतलं होतं, आता उलट तर माझं 7 बाय 1 वर होतं, तुमचं आलं 3 बाय 6 बाय 1 वर आहे, म्हणजे 6 आणि 3 9 4.5 बाय 1 वर तुमचं असल्यासारखं आहे.
हो. हो. हो.
म्हणजे माझ्यापेक्षा जवळजवळ 1.75 पट झाडाची संख्या तुमच्या शेतात जास्त आहे.
जास्त.
तर त्याच्यामुळे तुम्हाला 9-10 क्विंटल तर उत्पादन येईलच. आणि मंडळी, उत्पादन निघाल्यानंतरचा व्हिडिओ पण आम्ही टाकीलच. जे काही होऊ द्या, 7 हो 8 हो 9 हो, जे काही होतील, शेवटी निसर्ग आपल्या हातचा नाही आहे.
हातचा नाही.
परंतु 7-8 क्विंटल जरी सुनील भाऊ एकरी उत्पादन झालं तर आज नाफेडचे भाव 8,000 रुपयाचे आहे.
हो.
म्हणजे 7 8 56, 50 ते 60 हजाराचं उत्पादन हे तूर देऊन जाईल, जे की सोयाबीनमध्ये आज रुपयासुद्धा हाती आलेला नाही.
नाही नाही.
1 क्विंटल, 2 क्विंटल, 3 क्विंटलचे उतारे सोयाबीनमध्ये आहे.
सोयाबीन नाही.
म्हणून मंडळी, सोयाबीनला पर्याय ही अंकुरची 137 तूर ठरू शकते हे सध्या दिसत आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये ते चित्र स्पष्ट आणि क्लिअर होणार आहे. तर हे जे तूर एकंदरीत फुलावर आता अशी दिसत आहे, सरसकटच पाहतो म्हटलं तर खूपच छान, म्हणजे कुठं कुठं तल पण पकडलेले आहे आणि संपूर्ण चित्र पण छान दिसत आहे.
हो.
आता याच्यामध्ये हे जे दिसत आहे, इथे काय लावलं होतं तुम्ही?
इथं मी वाल लावला होता भाऊ.
अच्छा.
हो, मला वाटलं मग आता हे 6 फुटाची गॅप, म्हणजे सुरुवातीला कसं तूर उभी वाढते ना हे, तर मला असा खूप गॅप दिसत होता याच्यामध्ये.
हा, वर घ्या. हा. हा.
तर मग म्हटलं हे रिकामं राहण्यापेक्षा याच्यात आपण काहीतरी एक डेमो म्हणून वाल लावून पाहिला मी, असे 10-15 तास असे वालाचे.
हा. हा. हम्म, हम्म, हम्म.
तर वाल पण खूप छान आला इथं.
अच्छा, म्हणजे हे ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तुरीची त्याच वेळेस लावले की काही दिवसांनी?
त्याच्यानंतर काही दिवसांनी, तूर निघाल्याच्या नंतर 10-15 दिवसांनी.
किती दिवसांनी? म्हणजे 10-15 दिवसांनी? बरं, तर हे पूर्ण 2 एकर मध्ये लावला का वाल?
हो. नाही नाही, काही 10-20 तास आहे.
बरं बरं, हे वाल कोणती व्हेरायटी लावली ती?
हा नामधारीचा असा बोटक्या शेंगाचा वाल आहे तो.
बरं बरं, आणि त्याचा टोंगळभर पर्यंतच वाढला तो?
हो. बस बस बस, टोंगळीभर मांडीभर इतका.
बरं बरं, ह्या वालांना आता समजा किती अर्धा एकर जागेत असेल का?
हो, जवळपास अर्धा एकर.
हा, अर्धा एकर जागेत अंदाजे किती पैसे दिले असेल?
अंदाजे जवळपास 5,000 रुपये झाले माझे.
5,000 रुपये झाले, म्हणजे 1000 एक रुपये खर्च झाला तर 4,000 उरले आणि जागा रिकामी ठेवायच्या ऐवजी बिवड झाला आणि तेवढं काही तुम्ही.
<laughs> उरले. बेवड झाला. आणि अजूनही चांगला होत होता तो, पण माझंही दुर्लक्ष झालं.
हा, अच्छा,
त्याला फवारणी वगैरे 8 दिवसाच्या 4 दिवसाच्या बाद फवारण्या पाहिजे, त्या माझ्या मावा वगैरे खूप येतो, तर ते दुर्लक्ष झालं.
हा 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 हा, याच्यावर मावा वगैरे जास्त येतो, अळी वगैरे. हा
तरी पण ते माझ्या बरं झालं, ते साधारण 4-5 हजार रुपयाचं उत्पन्न निघालं.
<laughs> हो ना, ठीक आहे ना. आणि बिवड पण झाला ना.
हो हो.
तूर आता फुलावर दिसत आहे, तुमच्या अंदाजाने किती दिवस लागेल हे फुलाचं रूपांतर शेंगा आणि कापायला अंदाजे इथून पुढे?
जवळपास आता 1-1.25 महिन्यामध्ये आले पाहिजे ना.
1.25 महिना लागायला पाहिजे. म्हणजे आजची 20 ऑक्टोबर आहे, तर 20 नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटी किंवा जास्तीत जास्त आता पाणी गिनी दिल्यानंतर डिसेंबरचा पहिला हप्ता, डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये मंडळी तूर निघून आरामशीर त्याच्यामध्ये गव्हाचं पीक हे खूप चांगलं येऊ शकते.
हो, शेवटीपर्यंत. पाच पहिला गव्हाचा.
तर मंडळी अशी आहे ही लवकर येणारी तूर आणि नवीन प्रयोग करत करत कुठंतरी एक चांगला प्रयोग आता हा दृष्टिक्षेपात येत आहे असं म्हणायला हरकत नाही. तर सुनील भाऊ, खूप छान तुम्ही नियोजन केलेलं आहे आणि तुमचं पीक पण सुंदर आलेलं आहे. आपल्या शेतकरी बांधवांना अजून पण इकडलं पण पीक दाखव. दादा इकडून दाखव अजून या इकडे.
हो.
तर म्हणजे हे आहे त्यांचं एकंदरीत सुंदर असं पीक. 3 फुटामध्ये बेड लावण केलेली आहे, 2 तास लावले आणि एक सोडलेला आहे. पुन्हा दादा इकडे दाखवू शकता असं.
हे संपूर्ण दोन्ही एकर क्षेत्रामध्ये त्यांचे जे अशा पद्धतीचं चित्र आता दिसत आहे. एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर भाऊ, खरोखर हे जे लवकर येणारी तुम्ही तूर लावली आणि आली पण चांगली.
हो.
दिवस काय होते की हे लवकर येणारं तूर लावली बा आणि लहान राहिली, वाढली नाही, तर ते उत्पादन कमी येते.
हो.
फक्त मंडळी, याच्यामध्ये कोणतंही पीक म्हटलं की किंवा कोणतंही वाण म्हटलं की त्याच्यामध्ये प्लस मायनस, काही धनबाजू, काही ऋणबाजू, प्लस मायनस ज्याला आपण म्हणतो, किंवा काही चांगल्या गोष्टी आणि काही थोड्याशा त्याच्यामधले उणिवा राहतात. तर ह्या तुरीमध्ये जर पाहतो म्हटलं तर हिच्यामधला जो प्लस पॉईंट आहे तो म्हणजे लवकर येणारी तूर. परंतु ह्या तुरीचं जर उत्पादन आपल्याला चांगलं घ्यायचं असेल तर झाडाची संख्या वाढवणं महत्त्वाचं आहे. कारण आता इथे जर पाहतो म्हटलं तर हे बघा, हे एवढा या तुरीचा घेर आहे. हे एका फुलीवर हे एवढी तूर आलेली आहे. आता हे एका फुलीवर ह्या एवढा या तुरीचा घेर आहे आणि याला आता हे शेंगा लागणार आहे. परंतु आपण जेव्हा पेट्या पडते आपल्यावाल्या, जेव्हा आपण सवंगणी करतो, तर जेवढ्या जास्त पेट्या राहतील तेवढं जास्त उत्पादन येईल.
हो. तेवढं पीक हो.
म्हणून याला ब्रँचिंग हे कमी असल्यामुळं याच्या पेट्या थोड्याशा कमी पडते.
बरं.
तर कारण हा असा सरंग जो आहे असा सरळ उभा वाढतो, त्याला शेंगा पण भरपूर लागतं.
हो.
परंतु मला असं वाटतं की ही जी तूर आहे ही आपण जसं तुमचं जे अंतर आहे 3 बाय 6 बाय 1, तर ह्या पद्धतीमध्ये किंवा 2.5 बाय 5 बाय 1 ह्या पद्धतीमध्ये जर आपण लागवड केली किंवा सिंगलमध्ये 6-6 फुटावर, 5-5 फुटावर जरी लागवड केली तर ते चांगलं उत्पादन देऊ शकते. बघू शकता मंडळी, हे बघा, आता याला शेवरा बघा किती मस्त आलेला आहे. हे बघा, खूपच सुंदर असा शेवरा, आपला शेवरा पण लांब आहे, फुलं पण याला लागत आहे आणि बैकट डोकट आता चलपाला सुरुवात झालेली आहे.
पण.
खरंच भाऊ, तुम्ही इथे चांगलं ड्रिंचिंग केलं, फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर केला, त्याच्याचमुळे कुठंतरी हे चांगलं चित्र इथं निर्माण झालेलं आहे. आणि शेतीमध्ये म्हणतात ना म्हणजे की निर्णय वेळेवर घेणं खूप महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही पाण्याचा निर्णय घेतला, नाही तर पाणी जर दिलं नाही तर तूर सुकावली असती.
सुकावली.
कारण सध्याच्या कंडिशनमध्ये आपण पाहून राहिलो तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या तूर आता सोक मारून राहिल्या.
हो, हो. हे पूर्ण उरली होती खालून जमीन.
हो का? बढिया. तर हे असं पाणी देणं खूप महत्त्वाचं आहे. तर मंडळी, हे होतं सुनील भाऊ सारडे, राहणार आष्टी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांच्या शेतातील तुरीची एक पाहणी. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.